नमस्कार, श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मात श्रावणी सोमवारचे काय आहे महत्त्व, कशी करतात पूजा, चला तर बघूया. श्रावण महिना हा हिंदू पवित्र चातुर्मासापैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. यंदा श्रावण महिना बावीस जुलै ते एकोणीस ऑगस्टपर्यंत आहे. श्रावण महिना हा हिंदूंच्या पवित्र चातुर्मासापैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आहे आणि भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उद्यास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते असे मानले जाते. ध्यान आणि आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. यंदा श्रावण महिना बावीस जुलै ते एकोणीस ऑगस्टपर्यंत आहे. श्रावणी सोमवार खूप खास मानले जातात. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहणाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. चला तर पाहूया श्रावणी सोमवारचे विशेष महत्त्व काय आहे. सोमवारी महादेवाची पूजा विशेषतः विवाह जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यात अडचण येत असेल तर श्रावणातल्या सोमवारी महादेवाची पूजा करावी. कुंडलीत दोष किंवा आरोग्य संबंधित समस्या असेल तर श्रावणात सोमवारी पूजा करणे उत्तम आहे. श्रावणातल्या सोमवारी कशी करतात पूजा? सोमवारी ही पूजा करताना शिवलिंगावर पाणी आणि बेलाची पाने अर्पण केली जातात. यावेळी सकाळी किंवा प्रदोष काळात स्नान करून शिवमंदिरात जावे. शक्य असल्यास अनवाणी मंदिरात जा आणि घरातून भांड्यात पाणी घेऊन जा. मंदिरात जाऊन शिव शिवलिंगाला जल अर्पण करा. महादेवासमोर साष्टांग नमस्कार घाला. त्याच नंतर याच ठिकाणी उभे राहून शिवमंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दिवसभर उपवास करा आणि यावेळी फक्त फळे खा. देवाच्या नावाचा जप करा आणि संध्याकाळी आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न किंवा वस्त्रे दान करा आणि नंतर उपवास सोडा. या महिन्यात कोणते लाभ होतात? ज्या लोकांचे लग्न जमत नाही ते या महिन्यात विशेष पूजा वि विधी करून आशीर्वाद मिळवू शकतात. ज्यांचे वय कुंडलीत कमजोर आहे त्यांनाही दीर्घायुष्य वरदान मिळू शकते. श्रावणातील शनिदेवाची उपासना अधिक फलदायी ठरू शकते. या महिन्यात कुंडलीतले सर्व दोष जसे ग्रहदोष, राहुदोष, गुरु चांडाळ दोष इत्यादी शांत करता येतात.
असे आहे हिंदू धर्मातील श्रावण महिन्याची माहिती.